नमस्कार मित्रांनो, आज आपण बनवणार आहोत तुरीच्या डाळीची आमटी. आहे बघा, एकदम सुकी मस्त झणझणीत झालेली आहे. चला तर आपण याची आता रेसिपी बघूया. तर अशा प्रकारे मित्रांनो, घरातल्या घरात तुम्ही मस्त तूर डाळीची बघा मस्त आमटी बनवू शकता, सुकीवाली. ह्याच्यासाठी आपण घेतलेलं आहे साहित्य बघा. फ्रेश कोथिंबीर घेतलेली आहे, 2 मिरच्या घेतलेल्या आहेत, आलं लसणाची पेस्ट आहे, कढीपत्ता आहे, 2 टोमॅटो आहेत. ही 100 ग्राम मी मसूर आणि तुरीची डाळ भिजवून घेतलेली आहे आणि चिंच आहे भिजत ठेवलेली आहे. तर चला आता आपण रेसिपी बघूया. मित्रांनो, आपली कढई गरम झालेली आहे. यात टाकत आहे मस्टर्ड ऑइल. मी मस्टर्डमध्ये बनवतोय, तुम्ही वाटलंच तर तुपामध्ये किंवा घरच्या तेलामध्ये बनवू शकता. थोडं जास्तच घेतोय मी, कारण की आपल्याला थोडी तर्री पाहिजे. तेलाला आपण गरम होऊन देऊया जरा. मित्रांनो, तेल गरम झालेलं आहे. आता आपण याच्यात टाकत आहोत मोहरी, 1 चमचा जिरं, लसूण अद्रक, कांदा टाकणार आहोत आपण. मी असा उभा चिरून घेतलेला आहे, तुम्ही बारीक पण करू शकता. आणि याच्यात जाईल कढीपत्ता आणि मी लाल मिर्च टाकलेली आहे एखादी. आता आपण याला परतवून घेऊया मस्त. कांदा आपण या डाळीमध्ये बघा या प्रकारचे मसाले टाकणार आहोत. हा गरम मसाला आहे, हा धनिया मसाला आहे, थोडासा पावभाजी टाकूया आणि काश्मीरी लाल मिर्च टाकूया. आता आपण याच्यात टोमॅटो टाकूया. मी 2 छोटे टोमॅटो घेतले, तुम्ही वाटला तर एक मोठा टोमॅटो घेऊ शकता. टोमॅटो थोडासा जास्त टाकायचा, कारण की त्या डाळीला एकदम आंबट अशी चव आली पाहिजे, तरच ती डाळ छान बनते. तुमच्या चवीवरती आहे, तुम्हाला जसं टाकायचं तसं. पण एक टोमॅटो टाकून द्या आणि ही डाळ फ्रेश असतानाच खावा, म्हणजे सकाळी बनवली तर संध्याकाळी खाऊ नका, आंबट असल्यामुळे ती टोमॅटो असल्यामुळे खराब होऊन जाईल. खूप भारी लागते, एकदा घरी बनवून बघा. चवीपुरतं मीठ, 1 चमचा मीठ टाकलेलं आहे मी. आता आपण याच्यात टाकणार आहोत घरातला लाल मसाला, मिर्च मसाला म्हणजे.
हळद टाकूया आपण. आता आपण जे पण काही गरम मसाले आहेत ते आपण उघडून टाकूया. पहिला आपण टाकणार आहोत धनिया पावडर. मी अंदाजे मला माहीत असल्यामुळे मी टाकत आहे, तुम्ही तुमच्या अंदाजाने टाका. आपण आता थोडा पावभाजी मसाला टाकूया. आता याच्यातील काश्मीरी लाल मिर्च, हा काय थोडा लालपणा येण्यासाठी मी टाकत आहे. आणि याच्यात आपण आता टाकूया टाटाचा मसाला. हा ट्राय करा घरी आणून. टाटा चिकन मसाला आहे, म्हणजे गरम मसालाच असतो तो. थोडं परतून घेऊया मसाला. मसाले सगळे एकजीव करून घेऊया आपण. आता आपण याच्यात डाळ टाकूया भिजत ठेवलेली. मी बघा कमीत कमी 1 तास तरी ठेवलेली आहे मी भिजत. तर आपण याच्यामध्ये भिजत ठेवलेली डाळ मिक्स करूया. मित्रांनो, मी फक्त मोबाईलने शूट करत आहे, माफ करा हे जास्त हलत असल्यामुळे कॅमेरा. मी अजूनपर्यंत काही साहित्य घेतले नाही, तुमच्या मदतीने ते लवकरच घेईन मी. मिरची याच्यामध्ये मी आता टाकत आहे, ही लेटच टाकायची मिरची, तिखट असल्यामुळे जास्त पण तिखट व्हायला नको. आणि याच्यासाठी शिजण्यासाठी जर थोडंसं तुम्ही गरम पाणी अगोदर केलं असेल तर बरं होईल. आता साधं पाणी पण टाकू शकता शिजवायला. आता इथं गॅसचा फ्लेम जास्त करत आहे आणि आपण याच्यात आता थोडंसं पाणी ॲड करूया शिजण्यासाठी. बघू शकता तुम्ही, मस्त आहे बघा डाळ एकत्र मसाल्यावर सगळं. आता आपण याच्यामध्ये पाणी ॲड करूया. सध्या मी अर्धा ग्लास पाणी ॲड केलेलं आहे, कारण की आपल्याला जास्त पण पातळ नको. चिंचेचं पाणी मित्रांनो थोड्या वेळाने आपण ॲड करूया. ही डाळ थोडी शिजून देऊया आपण. हे बघा एक नंबर झालेली आहे, वाव, खूप भारी सुगंध उठला आहे. मित्रांनो घरी ट्राय करून बघा, खूप छान बनते, खूप छान.
आपण आता चिंचेचं पाणी मिक्स करूया. मी सगळी चिंच काढून घेतली आहे, फक्त त्यातला ज्यूस टाकलेला आहे. मस्त एकदम पिरगळून घेतलेली आहे चिंच. हा हा, अशा प्रकारे मस्त आपण घरच्या घरी एकदम फुल धाब्यापेक्षा भारी आहे. मी तर बोलतोय घरातलं जेवण एक नंबर असते. ही डाळ बघा, डाळ पण मस्त शिजत आली आहे. तर मस्त याला उकळी आलेली आहे. तर आपण याच्यात आता मस्त आपला फ्रेश कोथिंबीर ॲड करूया. तर अशा प्रकारे मस्त झालेली आहे रेडी आपली डाळ, तुरीची डाळ. मित्रांनो, सगळ्यांनी हे घरात तुम्ही ट्राय करा, खूप छान बनते. चला तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद, नमस्कार, बाय बाय.